नमस्कार, मी सागर आहिरे, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये आपलं स्वागत करत आहे. केळी हे वृक्ष सनातन संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. दक्षिण भारत असो किंवा उत्तर भारत असो, पूर्व असो की पश्चिम असो, सनातन संस्कृतीमध्ये केळीच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वनस्पतीशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये केळीच्या झाडाला गुरु बृहस्पती या ग्रहाची उपमा दिलेली आहे किंवा आराध्य वृक्ष सांगितलेला आहे. पुष्य नक्षत्र या विशेष असणाऱ्या नक्षत्राची आराध्य वनस्पतीसुद्धा वनस्पतीशास्त्रानुसार केळीचे वृक्ष सांगितलेले आहेत. आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे किंवा व्यवसायाच्या वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपल्याला आपल्या वास्तूमध्ये किंवा व्यवसायामध्ये सकारात्मक प्रभाव, अध्यात्म ज्ञान आणि अध्यात्माने समाजाची आणि स्वतःची उत्क्रांती होण्यासाठी, आपला ओरा आभामंडळ जागृत नेहमी राहण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये जमल्यास आणि शक्य असल्यास ईशान्य, उत्तर किंवा वायव्य दिशेला केळीच्या झाड ठेवावं, त्याची पूजा करावी. शक्य नसल्यास महिन्याच्या किंवा ज्यावेळेस गुरुपुष्य अमृत योग येईल त्या दिवशी ह्या दिशेला केळीच्या झाडाची फांदी आणून त्याची विधिवत पूजा करावी. पिवळी मोहरी, हळकुंड, दिवा लावून ओम गुरुवे नमाचा जाप करावा. याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर येईलच, व्यवसाय वृद्धी होईलच आणि त्याचबरोबर बऱ्याच अंशी अडकलेले व्यवहारसुद्धा तुमचे पूर्ण होतील. नक्की सर्वांनी हा उपाय करायचा आहे. याने तुम्हाला चांगले अनुभव येतील, चांगले लाभ होतील. शक्य असल्यास कुंडी लावा, कुंडी शक्य नसल्यास फांदी घेऊन त्याची विधिवत पूजा करणंसुद्धा शास्त्रात यथार्थ मानलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.